नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की पोलीस भरती 2024-25 12,000 पदांच्या भरतीचे वेळापत्रक जाहीर. बघा, ज्यांना या भरतीमध्ये अपयश आलं त्यांनी हा व्हिडिओ आवश्यक बघा. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही किती भरत्या मारल्या, किती तुम्ही आतापर्यंत काय काय केलं, तुम्ही वेटिंगला राहिला असाल, ग्राउंड क्वालिफाय झाला नसाल, तुम्हाला लेखीमध्ये कमी मार्क पडले असेल, आतापर्यंत जे झालं ते सर्व काही विसरून जा. मी इमानदारीने सांगतो, जे नवीन असाल त्यांच्यासाठीही सांगतो आणि ज्यांना या भरतीमध्ये अपयश आलं त्यांच्यासाठी सुद्धा सांगतो. पुढील 4 महिने मी तुम्हाला जे काय अभ्यासाचं नियोजन देणार आहे त्यानुसार जर का तुम्ही अभ्यास केला तर गॅरंटी देऊन सांगतो, येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या बापाचं नाव तुम्ही तुमच्या छातडाला लावसान, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यामुळे काय करा, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. पहिले या 12,000 पदांच्या भरतीचे वेळापत्रक काय आहे, जाहिरात कधी येणार आहे, विथ पुराव्यासहित मी तुम्हाला सांगतो आणि सगळी काही माहिती देतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे काही येणारे व्हिडिओ असतील पोलीस भरतीचे त्याची सर्वात पहिले अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. ठीक आहे मित्रांनो, तर चला आपण काय करूया की पहिलं 12,000 पदांच्या भरतीचे वेळापत्रक बघू. आणि पराव आवश्यक मी तुम्हाला सांगतो की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी जो काही तुम्हाला नियोजन सांगणार आहे ते नियोजन तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणीच देऊ शकत नाही, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्याच्यामुळे व्हिडिओ अर्धवट सोडून जाऊ नका. मी त्या भरतीच्या संदर्भातली माहिती जी अपडेट आपल्याकडे आलेली आहे ती अपडेटही दाखवतो, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नियोजन कशा पद्धतीचं तुम्हाला करायचं आहे अभ्यासाचं, आतापर्यंत काय केलं, नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लासेस लावले, काय काय नाही केलं मला काहीच माहीत नाही आहे. तुम्ही आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा मी सांगतो ते तुम्हाला करायचं आहे. मी तुम्हाला भरतीचं नियोजनासंदर्भात सांगतो. आत्ता मध्यंतरी बघा, मला वेळ न मिळाल्यामुळे मी व्हिडिओ नाही बनवू शकलो, पण आत्ता मध्यंतरी इथे बघू शकता आहे तुम्ही, मीटिंग झालेली आहे अधिकारी वर्गाची की आगामी जी काय पोलीस भरती आहे ती किती हजार पदाची असणार आहे आणि याच्यामध्ये भरती ही कधीपर्यंत घेतली जाणार आहे याचीच माहिती आपल्याला सांगितली आहे. एक मॅसेज आहे तो मी तुम्हाला सांगतो, तो तुम्हाला मी वाचून दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू बघा. तुम्हाला मी 4 महिन्याचं नियोजन सांगणार आहे. पर हो, आतापर्यंत तुम्ही न बघितलेला व्हिडिओ इथे बघणार आहे. 4 महिन्याचं नियोजन मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. आपण भरतीची अपडेट पहिली बघून घेऊ, ठीक आहे. तर बघा, हा मॅसेज तुम्ही बघू शकताय, कालच्या मीटिंगमधील प्रमुख मुद्दे. याचा अर्थ हा मॅसेज जुना झाला आहे, जास्त जुना नाही आहे, 4 ते 5 दिवसापूर्वीचा आहे. मी मध्यंतरी ट्रॅव्हल्समध्ये असल्यामुळे मला काही व्हिडिओ बनवायला जमलं नाही, ठीक आहे. बघू शकताय, मॅसेज असा आहे की राज्यात एकूण 37,689 पोलीस अधिकारी कर्मचारी यांची आवश्यकता आहे. याच्यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस नाईक, पोलीस कॉन्स्टेबल, सगळं काय पद आले, अधिकारी वर्गाचे सुद्धा याच्यामध्ये पदं आले बरं का. लोकसंख्या रेशोनुसार सरासरी 2000 लोकांमागे एक पोलीस असा रेशो आहे. 2000 पोलिसांमागे एक पोलीस पाहिजे असं रेशो आहे. पण हा सरासरी 250 लोकांमागे एक पोलीस कर्मचारी आवश्यक आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्था आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळा सुरक्षा यामुळे अतिआवश्यक 20,000 पदे भरणे गरजेचं आहे. काय म्हणतात ते बघा. कालच्या मी एकंदरीत हे सगळा मॅसेज वाचला, तुम्हाला काही सांगत नाही आहे. बघा, जवळपास 20,000 पदं भरणं आवश्यक आहे सरकारला सध्याच्या स्थितीनुसार. आता तुम्ही म्हणता की सर दोन 18-18 हजार पदांच्या भरती झाल्या, त्याच्यामध्ये 36,000 जवळपास म्हणजे टोटल 35,000 पदं भरले गेलेत आणि आता तुम्ही म्हणता की परत 20,000 पदाची भरतीची गरज आहे, तर हो, रिक्त जागा आहे तेवढ्या, मी स्वतः सांगत नाही आहे. तर बघा, 20,000 पदे भरणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता मी तुम्हाला सांगतो, आता 20,000 पदं इथे भरायचे आहे. याच्यामध्ये काय डायरेक्टली 20,000ची सुद्धा जाहिरात येऊ शकते, पण 12,000 फिक्स येणार आहे ही मी तुम्हाला मात्र गॅरंटी देतो, बॉन्डवरती लिहून देतो. पर अहो 10,000 12,000 जागा इथे मी तुम्हाला सांगतो 100% इथे भरल्या जाणार आहे. कारण का मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, येणारा जो काही सिंहस्थ कुंभमेळा आहे आपल्या इथे भरणार आहे नाशिक या ठिकाणी, त्या कुंभमेळ्याला सुरक्षा ही आवश्यक आहे. त्याच्यामुळे भरती करणं ही आवश्यक गरज आहे. पण सध्याचा विचार केला तर ट्रेनिंग सेंटर खाली नाही आहे. आत्ता जे काही मध्यंतरी पेपर झाले मुंबई सोडून, आता आज मुंबईचा रिझल्ट लागला, भरपूर पोरांना अपयश आला असेल, खचून जाऊ नका बे पोट्ट्या. मी तुम्हाला सांगतो ते करा, 100% येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या बापाचं नाव तुमच्या छाताडावरती लागल्याशिवाय राहणार नाही आहे. तर बघा, तर पोराहो इथं लक्ष द्या. बघा, 12 ते 14,000 जागा भरू शकतात. आता सध्याच्याला ते 12 ते 14,000, मी तुम्हाला सांगितलं ना की 20,000 भरतील याची गॅरंटी नाही, पण 12, 13, 14,000 जागा ते 100% भरतील. तर येत्या सध्याच्याला परवा ट्रेनिंग सेंटर खाली नाही आहे. पण एक गोष्ट इथं विचारधीन आहे, एक गोष्ट लक्षात ठेवा, सध्याच्याला ट्रेनिंग सेंटर जरी खाली नसले, काय म्हणत आहे मी तुम्हाला, सध्याच्याला ट्रेनिंग सेंटर जरी खाली नसले तरीसुद्धा मी तुम्हाला सांगतो, आता मुंबईचे पोरं ज्यावेळेस ट्रेनिंगला जातील त्याच्यानंतर त्यांच्या अर्ध्यात ट्रेनिंग कंप्लीट होत येईल, त्याच्यानंतर तुमची जाहिरात पडू शकते. आता इथं तर यांनी सांगितलं आहे, खूप सारं काय सांगितलं आहे की लगेच एप्रिल मे मैदानी चाचणी व जून जुलै लेखी परीक्षा राबवून सप्टेंबरनंतर प्रशिक्षणात पाठवणे शक्य आहे. म्हणजे यांचं म्हणायचा असा उद्देश आहे की आता लगेच लागली नागपूर आपलं पुणे कारागृह झालं तर ह्या मॅसेजद्वारे असं सांगण्यात आलं आहे की पुणे कारागृह झालं की लगेच, काय म्हणतो मी तुम्हाला, पुणे कारागृहाची मैदानी चाचणी आणि पेपर झाली की लगेच एप्रिल आणि मे ह्या 2 महिन्यामध्ये मैदानी चाचणी घेणे आणि त्याच्यानंतर जून जुलैमध्ये लेखी परीक्षा घेणे आणि सप्टेंबरनंतर लगेच ट्रेनिंगला पाठवून देणे. कोणते पोरं आता नवीन जाहिरात येणार आहे ती नवीन जाहिरात ही कोणती कारागृह पुणे कारागृह झाल्याच्या नंतर लगेच नवीन जाहिरात येईल, तर त्याची प्रोसेस अशी राबवू शकतात. याच्यावरती 87% लोकांचं एकमत झालं आहे, म्हणजे अधिकारी लोक आहेत ते म्हणते हो शक्य आहे, हे होऊ शकतंय, हे कर सकते हम.
कोई काय म्हणते त्याला, काहीच शक्य नाही, हे करू शकतोय आपण. 87% लोक म्हणतात की हे शक्य आहे की एप्रिल मेमध्ये मैदानी चाचणी घ्या आणि जून जुलैमध्ये लेखी परीक्षा घ्या आणि सप्टेंबरमध्ये डामटून द्या पोरं. म्हणजे मागचीच प्रोसेस, पण मागं पावसाळ्यात झाला, आता उन्हाळ्यात ग्राउंड होईल, एवढीच फरक आहे. मग मार्च महिन्यामध्ये जाहिरात येऊ शकते. मी गॅरंटी देत नाही मार्च महिन्यामध्ये येईल म्हणून, कारण परवा पुणे कारागृह झाल्याशिवाय कुठलीच जाहिरात येऊ शकत नाही. काळ्या दगडावरली पांढरी रेषा, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. पण एक मात्र मी तुम्हाला गॅरंटी देतो, परवा खात्रीने सांगतो, 100% सांगतो, या डिसेंबर 2025च्या अगोदर जाहिरात येणार म्हणजे येणार. डिसेंबर 2025च्या अगोदर 100% जाहिरात येईल. ती कधी येईल, कशी येईल, मैदानी कधी होईल मला माहीत नाही, पण डिसेंबर 2025च्या अगोदर जाहिरात येईल. गाफील राहू नका, अभ्यास करा. अपयश आलं असेल तर सोडून द्या, खचू नका, खचून जाऊ नका. बापाच्या डोळ्याचे आसरू तुम्ही आता पाहिले असेल, तुम्हाला अपयश आलं असेल तर, पण आपल्याला आनंदाचे आसरू आपल्या बापाच्या डोळ्यामध्ये आणायचे आहे. एकंदरीत ही भरतीची अपडेट एवढीच होती पराहो. आता मी तुम्हाला याच्यामध्ये एक तुम्हाला मी एक 4 महिन्याचा मास्टर प्लॅन टास्क विषय सांगणार आहे. बघा पराहो, आतापर्यंत तुम्ही भरपूर काय केलं असेल, नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांचे क्लासेस लावले असेल. आतापर्यंत तुम्ही काय केलं काय नाही मला काही माहीत नाही. आतापर्यंत अपयश आला असेल, वेटिंगला राहिला असेल, ग्राउंड क्वालिफाय नसेल झाला, पहिली भरती असेल, जे काय असेल, तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये असाल, 5वी असेल, 6वी असेल, दुसरी, तिसरी, चौथी, कितीही भरती असू द्या, परवा आतापर्यंत भरपूर काय केलं, आतापर्यंत भरपूर लोकांचं मार्गदर्शन घेतलं, भरपूर करून पाहिलं, हे केलं, ते केलं, ते केलं, ते केलं, मास्तर यश नावाची गोष्ट माझ्या आयुष्यात लिहिली का नाही, हेच तुम्हाला सतत डोक्यामध्ये प्रश्न पडला असेल. मास्तर मी ग्राउंड करतो, मास्तर माझं ग्राउंड 47 मार्काचं आहे, पण मला लेखीमध्ये मार्कच पडत नाही, काय करू काय करू काय करू काय समजत नाही, मी दिवस दिवसभर वाचतो, डोक्यामध्ये काही जात नाही, पुढचं वाचतो मागचं सरसपाट होतं, पुढचं पाठ मागचं सरसपाट, एवढं सगळं काही करतो. मास्तर पोरं 8 तास अभ्यास करतात, मी 12 तास करतो, तरी मला यश येत नाही. त्याचं कारण काय की पोरा तू किती वाचतो, पोरा तू किती वाचतो यापेक्षा काय वाचतो याला फार महत्त्व आहे. शेतकऱ्याचं कसं आहे बघे, शेतकऱ्याचं कसं असतं की शेतात पिकतं काय आणि बाजारात विकतं काय, याचं जर का त्याला तारतम्य बसलं नाही तर शेतकरी कर्जबाजारी होतो. तसंच भरतीचं आहे की आपण वाचतो काय आणि पेपरला येतं काय, याचं जर का आपल्याला इथे कॉम्बिनेशन बसलं नाही तर आपण सुद्धा 1 नाही 2 नाही 4 नाही 10-10 वर्ष पोरं भरती करतात. आणि ज्या पोरांना समजलं की वाचायचं काय, म्हणजे आपण वाचतो काय आणि पेपरला येतं काय, हे जर ज्याला समजलं तर मित्रा तो एका वर्षामध्ये सुद्धा पोलीस होऊ शकतो, ही मी तुला गॅरंटी देतो. आता तो भरपूर दिवस अभ्यास केलेला आहे, आता तो तुला याच्यासाठी आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स आणलेला आहे. बघ या टास्क कोर्सची वैशिष्ट्ये मी तुला सांगतो. अभ्यास कसा करायचा, पोरा गाढव मेहनत घेण्यात उपयोग नाही, स्मार्ट स्टडी करा. पोरा हो, तुम्ही 100 पुस्तक वाचल्यापेक्षा 5च पुस्तक 50 वेळेस वाचा, 100% सिलेक्शन होईल. 100 वेगवेगळे पुस्तक वाचले तर काहीच ध्यानात राहत नाही, पुढचं पाठ मागचं सरसपाट आहे. एखादा तात्याचा ठोकळा घेतला, दिवसभर वाचतो, दुसऱ्या दिवशी विचारलं तुला की अरे बाबा या आपल्या महाराष्ट्राची राजधानी काय? आता तुला तर हे येईल, पण एक एक्झाम्पल देतो, तू तुला डोकं खाजा लागला, मग तू वाचतो कशाला, उपयोग नाही. पर हो, 40 पान वाचण्यापेक्षा रोजचे 4 वाचा, पण असे वाचा की ते आयुष्यात कधी विसरले नाही पाहिजे. त्याच्यात तुम्हाला मी 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स देणार आहे. परवा मी इमानदारीने सांगतो, मायचान सांगतो, आतापर्यंत भरपूर लोकांवरती विश्वास केला असेल, एकदा तुम्ही माझ्यावरती करून बघा. 120 दिवसाचा प्लॅन आहे, अपयश आलं असेल तर नक्की बघा, नक्की तुम्ही ह्या तुम्ही इथे टास्क करा, हे नियोजन मी सांगतो ते करा, नियोजन पद्धतीने काम करा. 100% येणाऱ्या भरतीमध्ये तुमच्या बापाचं नाव तुम्ही तुमच्या छाताड लावल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मी टास्क कोर्सची वैशिष्ट्य सांगतो, याचा डेमोही दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू तुम्ही बघत राहा. बघा परवा हा आपला 100+ दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. 100+ दिवस म्हणजे किती रे? 120 दिवस आहे, म्हणजे 4 महिन्याचा. 120 दिवसाचा हा आपला एक टास्क कोर्स असणार आहे. यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. एक गोष्ट तुम्हाला आवर्जून सांगेन परवा, टास्क म्हणजे काय, कुठला क्लास नाही, काय नाही आहे. टास्क म्हणजे हा सेल्फ स्टडीचा भाग आहे. मी तुम्हाला टार्गेट देणार ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे, मी तुम्हाला टार्गेट देणार ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. 120 दिवस, 120 दिवस मित्रांनो तुम्ही मी सांगतो ते करा. नाही जर का तुम्हाला 90+ मार्क पडले तर मी गॅरंटी देऊन सांगतो चॅनल बंद करून टाकीन. जर का 120 दिवस तुम्ही मी सांगतो त्या पद्धतीने जर अभ्यास केला 90+ मार्क नाही पडले तर 100% पडते, गॅरंटी देतो तुम्हाला, मी खात्रीने सांगतो 100% पडतात. कारण तुम्ही एकदा पहिले 8-10 दिवस जर केलं ना तरी तुम्हाला समजून जाईल की अभ्यास आपला पहिला कसा होत होता ना आता कसा होत आहे. ठीक आहे, तिसरा मुद्दा बघा, तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. याच्यासाठी तुम्हाला कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही आहे. व्हॉट्सअपवरतीच तुम्हाला इथं परवा टास्क मिळेल. काय म्हणतो मी तुम्हाला, व्हॉट्सअपवरती टास्क मिळेल, इथे कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची तुम्हाला गरज नाही आहे. त्याच्यानंतर बघा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्ही दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगतो तेच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा या दसरथे मास्तरवरती विश्वास करून बघा. आतापर्यंत भरपूर काय केलं रे, एकदा मी सांगतो ते करा. त्याच्यानंतर बघा पाचवा मुद्दा, प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. अरे पोरा, तुला 65 आणि 60 मार्क पडतात आणि रोज प्रश्नपत्रिका सोडतो, लोकांचं ऐकतो. काही काही चॅनलवाले आहेत तुम्हाला सांगत असताल की रोज एक प्रश्नपत्रिका सोडा. मी म्हणत नाही की रोज एक सोडू नका, पण सोडा ना, कधी सोडा? अरे बाबा तो सिलेबस तर कंप्लीट कर, तू सेल्फ स्टडी ना. हे बघ, एक गोष्ट सांगतो तुला, क्लासेसवरती कोणता माईचा लाल भरती होत नाही. तुला जर का इथे भरती व्हायचं असलं तुला सेल्फ स्टडीज करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत घेऊन चालत नाही. कुठं 2चे 3 आणि 3चे 10 वर्ष होतात ना, पता लागत नाही. त्याच्यामुळे मेहनत करा, पण कशी स्मार्ट स्टडी करा. गाढव मेहनत नको आपल्याला, स्मार्ट करायचं. थोडं करा, थोड्यामध्ये गोड करा. 40 पानं वाचल्यापेक्षा 4च पानं वाचा, पण क्वालिटीचा कंटेंट वाचा. वाचायचं काय, कुठलं पुस्तक वापरायचं, पुस्तकामधील काय वाचायचं हे ज्याला समजलं ना, 12 महिन्यामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये पोस्ट निघते. लेखीची तयारी तुमची मी मायच्यान सांगतो इमानदारीनं, फक्त 120 दिवसात तुम्ही 90+ नेऊ शकता, याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. फक्त मी सांगतो त्या पद्धतीने टास्कनुसार अभ्यास करा. ठीक आहे, आता बघा परवा हो, सहावा मुद्दा आपण बघितला की टास्क PDFमध्ये अभ्यास कसा करावा, कोणता करावा हे तुम्हाला समजेल. पण सातवा मुद्दा असा आहे की आयुष्यातले 4 महिने रोज 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. एकंदरीत मी एक गोष्ट सांगतो मित्रांनो तुम्हाला, आपल्याला कलेक्टर व्हायचं नाही आहे, आपल्याला IAS, IPS, PSI व्हायचं नाही आहे, PI व्हायचं नाही, ACP, DCP, YSP काय ते जे उरले अधिकारी पदं राहतात ते आपल्याला व्हायचं नाही आहे. आपल्याला गृह खात्यामधलं अत्यंत खालचं पद आहे, ते म्हणजे पोलीस शिपाई, ते व्हायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला 12 तास 16 तास अभ्यास करायची गरज नाही आहे. इमानदारीनं सांगतो पराहो, जीव तोडून सांगतो, 8 तास अभ्यास करा फक्त रोजचा, 8 तास, जास्त नको मला, फक्त 8 तास मी सांगतो तेवढं करा. 120 दिवसाचे टास्क आहे, 120 टास्क आहे, फक्त रोज 8 तास अभ्यास करा. इमानदारीने सांगतो 90 प्लस मार्काची तयारी तुमची होणार. फक्त तुम्ही 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासाचं नियोजन समजेल की आपण पहिला कसा करत होतो ना, आता आज कसा करत आहे. ठीक आहे, त्या फक्त 8 तास अभ्यास करत 4 महिने. बघा परवा 8वा मुद्दा, रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर 100 प्लस दिवसात म्हणजे 4 महिन्यात संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीनं पूर्ण होतो. मी सुरुवातीला सांगितलं पराहो, टास्क म्हणजे काय आहे, एक सेल्फ स्टडीचा भाग आहे, एक टार्गेट स्टडी आहे, एक स्मार्ट स्टडी आहे. टास्क म्हणजे भरपूर काय वरदान आहे. परवा नुसते क्लासेसवरती कोणी भरती होत नाही. क्लासेसवरती परवा तुला नफा तोट्याचं एक गणित मास्तर सांगणार, त्याच्यानंतर त्याच्याले 50 गणित तुला स्वतः सोडावं लागतात आणि ते सेल्फ स्टडीने होतात. पण तुला ते सोडत असताना फक्त गाढव मेहनत घेऊन चालत नाही. तुला कंटेंट कोणता करायचा, टॉपिक झाल्यावर काय करायचं, त्याच्यानंतर तुला रोजच्या प्रश्नपत्रिका किती सोडायच्या, अरे सगळं नियोजन तुम्हाला सांगतो. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, डेमोसुद्धा दाखवतो. त्याच्यानंतर बघा परवा 8वा मुद्दा बघितला आपण. त्याच्यानंतर बघा नववा मुद्दा बघा, हा व्हिडिओ आता तुम्ही कधीही बघत असाल तर मी कधीही बघत असाल, समजा 15 दिवसांना, 8 दिवसांना, 1 महिन्यानं कधीही जरी बघत असाल किंवा आज उद्या कधी बघत असाल, ज्याही दिवशी तुम्ही या टास्क कोर्समध्ये प्रवेश घेताल तिथून पुढे 100 प्लस दिवस, तिथून पुढे 100 प्लस दिवस मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करायचा. काय करायचं, आज जर प्रवेश घेतला तुम्ही तर तुम्हाला ज्या विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला त्यांचा एक स्वतंत्र ग्रुप बनवण्यात आलेला आहे व्हॉट्सअपला, तुम्हाला पुस्तक सूची भेटून जाते. आणि त्याच्यानंतर तिथून पुढं मित्रांनो रोज एक टास्क, असे 100 प्लस दिवस रोज एक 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 टास्क करत चालायचं. इमानदारीने सांगतो परा हो, आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावरती करून बघा. 15 दिवसातच तुम्हाला तुमच्या अभ्यासाचं गती कशी आहे, तुम्ही अभ्यास कसा करता ते 15 दिवसाचा समजेल. डेमो दाखवतो, तुम्ही डेमोसुद्धा बघून जा, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चला पुढे शेवटी एवढंच सांगेन पराहो, 100 प्लस दिवसमध्ये 4 महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, गॅरंटी देतो पराहो, रिझल्ट हा 100% येणार, 100% गॅरंटी देऊन सांगतो पराहो. 90 प्लस मार्काची तुमची लेखीची तयारी होणार म्हणजे होणार. आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा माझ्यावर विश्वास करून बघा. त्याच्यानंतर बघा पराहो 11वा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या मी मग एक गोष्ट लक्षात ठेवा, मी हा जून 2023 पासून केले उपक्रम चालू केलेला आहे टास्कचा, स्मार्ट स्टडीचा, टार्गेटेड स्टडीचा. तर बघा जून 2023 पासून चालू केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी या टास्क कोर्समध्ये प्रवेश घेतला ना, आत्ता जी 17,000 पदाची भरती झाली आहे का, त्याच्यामध्ये आपले भरपूर विद्यार्थी भरती झाले. मी स्वतः सांगत नाही रे, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती त्या दिलेल्या सुंदर अशा प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी बघा, तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघा त्या प्रतिक्रिया, मी स्वतः काहीच सांगत नाही आहे. पर हो 100% फायदा होईल. अकॅडमीला 30-30 हजार रुपये घालून पोरांचा स्कोअर वाढला नाही, पण आपल्या टास्क कोर्सने वाढला, एवढी तुम्हाला मी गॅरंटी देतो. कारण का 3-3 2-2 2.5-2.5 लाख रुपये भरले पोराने अकॅडमीला पोरं हो, पण फक्त क्लासेसवर कोणी भरती होत नाही रे दादा हो, त्याला सेल्फ स्टडी करावी लागते आणि सेल्फ स्टडी करत असताना गाढव मेहनत करावं लागत नाही, त्याला स्मार्ट स्टडी करावी लागते, तेव्हाच पुढे चालून पोस्ट निघते, तेव्हाच आपल्याला 12 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये, 4 महिन्यामध्ये आपला रिझल्ट निघतो. नाहीतर 4-4 5-5 वर्षे जातात पोरांचा रिझल्ट हातात येत नाही. कारण का परवा वाचता काय, पेपरला येतं काय, याचं कॉम्बिनेशन नाही जोडलं तर जगाच्या पाठीवर तुम्हाला कुठलाच मास्तर भरती करू शकत नाही आणि तुम्ही स्वतःही होऊ शकत नाही. तर पेपरला येतं एक आणि तू वाचू राहिला एक, काय होणार आहे तुझं? ठीक आहे. आता त्याच्यानंतर आता काय विद्यार्थी बोलतील, सर आम्ही वेटिंगला राहिलो होतो. 100% तू राहिला असेल तर 100% टास्क जॉईन कर, कारण तुझा 100% फायदा होईल. कारण का तर तू आता तर काय पोरं वेटिंगला राहिले पोरं काय करतात माहिती आहे का, आता हे आपल्याला येतं ते मला येतं. उलटं वेटिंगला राहिलेल्या पोरांचा तर 100% इथं फायदा होतो. कारण कसं आहे, टार्गेट स्टडी राहतं, त्यांना दिल्या जो मी टास्क देतो ते पूर्ण करत चालतात, मग टार्गेट स्टडी पूर्ण होतो तुमचा. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा पोरांनो, 12वा मुद्दा मी सांगतो तो करा, रिझल्ट 100% येणार आहे. ज्यांना प्रतिक्रिया बघायच्या असेल त्या विद्यार्थ्यांच्या आपल्या टेलिग्राम चॅनलला व्हिडिओ ऑल एक्झाम डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, नक्की टेलिग्राम चॅनलवरती त्यांच्या प्रतिक्रिया बघू शकताय. बघा विद्यार्थी मित्रांनो, 13वा मुद्दा सांगतो की निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. गॅरंटी देऊन सांगतो पराव, डिसेंबर 2025च्या अगोदर 100% जाहिरात येणार आहे. मी तुम्हाला असं खोटं आश्वासन देत नाही. मी जी काय माहिती राहते ती पोराव मला माहीत राहते म्हणून तुम्हाला मी सांगतोय. मी तुम्हाला म्हणणार नाही उद्या जाहिरात येणार आहे म्हणून. जोपर्यंत पुणे कारागृह होत नाही तोपर्यंत जाहिरात येत नाही. मी तुम्हाला गॅरंटी देतो डिसेंबर 2025च्या अगोदर 100% जाहिरात येईल, 10-12 हजार पदाची जाहिरात येईल. निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. पराव शांततेच्या काळात घाम गाळला तर युद्धाच्या काळात जास्त रक्त सांडावं लागणार नाही, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. शांततेचा काळ आहे पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून, त्याच्यामुळे 100% गॅरंटी देऊन सांगतो जाहिरात येणार आहे. निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. बघा पराव, तुम्हाला ह्या टास्कवरच्या प्रतिक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे, इथं काय मी तुम्हाला वाचून दाखवत नाही. ह्या बघा, <clears throat> फेब्रुवारीनंतर प्रक्रिया डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदाची मागील माहिती, भरपूर अशा बातम्या येतच राहतात. आता तुम्हाला हा टास्क जर का जॉईन करायचा असेल तर तुम्हाला याची फीस सांगतो 4 महिन्याची, डेमोसुद्धा दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. <clears throat> तर बघा पराव, 301 रुपये फीस आहे 4 महिन्याची. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला या नंबरवरती पाठवून द्या. ज्याही दिवशी व्हिडिओ बघत असाल त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस रोज एक टास्क करत चला. इमानदारीने सांगतो परवा, आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करून बघा. 301 रुपयाची फीस आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल आणि याच्यामध्ये तुम्हाला रोज एक टास्क भेटत जाईल. पुस्तक सूचीसुद्धा तुम्हाला मिळून जाईल. कधीही व्हिडिओ बघत असाल तर कधीही प्रवेश घेऊ शकता, त्याला काही बंधन नाही. पण व्हिडिओ लवकर बघत असाल तर लवकर प्रवेश घ्या, 100% फायदा होईल. वेळ वाया घालू नका, जाहिरातही लवकर येईल. डिसेंबर 2025च्या अगोदर 100% जाहिरात येईल, विश्वास करा रे. फक्त वेळ वाया घालू नका, शेवटची संधी आहे म्हणून लढा. आर आणि पारची लढाई, एकतर खेळ बदलला पाहिजे नाहीतर आयुष्य, अशा पद्धतीने तुम्ही लढा. बघा पोराहो, तुम्हाला मी मास्टर प्लॅन टास्कचा इथं डेमो दाखवतोय की कशा पद्धतीने मी तुम्हाला अभ्यास देणार आहे, कशा पद्धतीने मी तुम्हाला टार्गेट देणार आहे. तर बघा पोराहो, आपण पोलीस भरतीचा विचार केला तर आपल्याला 4 विषय आहे, मराठी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आहे, चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. 4 विषय आहे, 90 मिनिटं आहे, 90 मिनिटं वेळ आहे. 1.5 तासाचा पेपर आपला, 90 मिनिटं म्हणजे 1.5 तास, तर 90 मिनिटं वेळ आहे, तुमच्या आयुष्याचा खेळ आहे. याच्यामध्ये तुम्हाला 100 प्रश्न अटेम्प्ट करावे लागतात, निगेटिव्ह मार्किंग नसते, जास्त काही सांगायची गरज नाही, तुम्हाला माहिती आहे. पर हो, याच्यामध्ये मी टास्क क्रमांक 1 आहे, तुम्हाला कसा अभ्यास देणार हे सांगतो. गणित आहे, गणित विषय आहे. गणिताचं मी तुम्हाला सांगणार की परवा संख्या आणि संख्यांचा प्रकार बघा, फक्त किती प्रकार आहे ते पहा. 8 दिवस चालेल हे आपलं प्रकरण. आता तुम्ही डोकं खाजायला लागला असेल मास्तर हे काय नेमकं, तर मी तुम्हाला सांगतोय गोष्ट लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगणार पहिल्या दिवसाचा टास्क आहे, गणित हा विषय आहे. याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला की गणिताचं संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील फक्त किती प्रकार आहे, पहिल्या दिवशी काय बघायचं, फक्त किती प्रकार आहे आणि ते कसे ओळखले जातात. याच्यामध्ये समसंख्या, विषम संख्या, प्रमेय संख्या, अप्रमेय संख्या, चौरस संख्या, त्रिकोणी संख्या. मग बाबा कुठली संख्या कशी ओळखली जाते, तुला विचारलं की समसंख्या कशी ओळखली जाते, तू पटकन सांगितलं पाहिजे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असतो त्याला समसंख्या म्हणतात. विषम संख्या कशाला म्हणतात? ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 अंक असतो त्याला विषम संख्या म्हणतात. मूळ संख्या कोणत्या आहे? 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 20, 29, 41, 43, 47, 31, 37 ज्या काही असतील त्या मूळ संख्या 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या. बाबा संख्या कशा ओळखल्या जातात, त्याच्या व्याख्या काय आहे, हेच तुला पहिल्या दिवशी बघायचं. आता तू म्हणशील की मास्तर बुवा मी वेटिंगला राहिलेलो आहे, मा काय 1-2 मार्कांना रिझल्ट गेलेला आहे आणि मला हे तर काय मी 15 मिनिटात करून टाकीन, संख्या आणि संख्येच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते हे तर मला माहिती आहे आणि मी 15 मिनिटात वाचून टाकीन, मलाही माहीत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव पोरा, तुला असं करायचं की जिंदगीमध्ये परत कधी ते चुकलं नाही पाहिजे, जिंदगीमध्ये ते परत कधी चुकलं नाही पाहिजे. पहिल्या दिवशी गणिताचा अभ्यास मी तुला काय सांगितलं की संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते एवढंच कर, याच्या पलीकडे तुला काही करायचं नाही, तेवढंच कर. पण असं कर, झोपेतून जरी उठून विचारलं तरी तुला ते आलं पाहिजे. तुला एक मी एक शास्त्रीय विज्ञान सांगतोय, विज्ञान काय सांगतं हे तुला सांगतो. हे बघ, जर का तुला हे जर काही येत नसेल, तुला जर मी सांगितलं संख्या आणि संख्येच्या प्रकारामधील वाचून लक्षात राहत नसेल तर शास्त्र सांगतंय, विज्ञान सांगतंय की पोरा कुठलीही गोष्ट 21 वेळेस केली तर मायच्यान सांगतो इमानदारीनं तू तुझं सगळं जग विसरशील, पण ती 21 वेळेस केलेली गोष्ट विसरू शकत नाही आहे. त्यामुळे मा म्हणणं असं आहे की बाबा मी तुला गणिताचं सांगितलं ना पहिल्या दिवशी संख्या आणि संख्येच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते एवढंच बघायचं, तर पहिल्या दिवशी तेवढंच बघ. पण बघत असताना अशा पद्धतीने बघ की परत ते आयुष्यात कधी विसरलं नाही पाहिजे. काय म्हणतो मी तुला की परत ते आयुष्यात कधी विसरलं नाही पाहिजे. एक तर तुला आकलन करण्याची क्षमता असेल 1-2 वेळेस वाचून आकलन कर, नाहीतर डायरेक्ट ती 21 वेळेस कर, तू एक कधीच विसरू शकत नाही. ठीक आहे, हे तो गणिताचा पहिल्या दिवसाचा अभ्यास आहे. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता हा विषय आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार वर्णमाला घ्या, दिवस पहिला आहे आणि 25 प्रश्न या प्रश्नावरती या <coughs> वर्णमालेवरती सोडवा. बुद्धिमत्तेचं पहिल्या दिवशी एवढंच करा, याच्या पलीकडे काही करू नका. पण करत असताना असं करा की तुम्हाला एक ना एक गणित बारकाईने सोडायचं आहे, 25च प्रश्न करा पण चांगल्या पद्धतीने करा. बुद्धिमत्तेचं पहिल्या दिवशी एवढंच आहे. हा पहिल्या दिवसाचा टास्क आहे बरं का, असं 120 दिवस अभ्यास देतो मी तुम्हाला, अजून राहिला टास्क भरपूर बाकी आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर मी मराठी व्याकरण सांगणार, यासाठी आपण बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरतो, सगळं जग वापरतं, आपणही वापरणार आहे. याच्यामध्ये बघा मी तुम्हाला सांगणार मराठी भाषेचा उगम आणि व्याकरण पहिलंच चॅप्टर आहे, पहिलेच प्रकरण आहे. याच्यामध्ये दिवस पहिला आहे. मराठी व्याकरण म्हणजे आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. याच्यामध्ये 25 पैकी 25, 23, 24 असे मार्क पडतात म्हणजे पडतातच. गणित बुद्धिमत्ता सुद्धा आपल्या बापाची प्रॉपर्टी आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा मी तुम्हाला सांगणार मराठी व्याकरणाचं मराठी भाषा उत्पत्ती विषय बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा.
हे तीनच मुद्दे पहिल्या दिवशी करा. आता तुम्ही म्हणसाल मास्तर हे तीन मुद्दे तर मी 15 मिनिटात जिकडे तिकडे खाऊन टाकून आले, याचं काय हे तीन मुद्दे तुम्ही सांगू राहिले, पहिल्या दिवशी एवढाच अभ्यास करा, मलाही मान्य आहे पोरा, पण मी सांगतो ते तुला करायचं आहे. हे तीनच मुद्दे कर पहिल्या दिवशी, फक्त एवढे तीन मुद्दे कर, पण करत असताना अशा पद्धतीने कर की मायच्यान सांगतो इमानदारीनं परत ते कधी चुकले नाही पाहिजे, परत ते कधी चुकले नाही पाहिजे. तीन मुद्दे आहे, एक दोन वेळेस वाच, आकलन करण्याची क्षमता असेल तर आकलन कर, तुझी बैलबुद्धी असेल तर ह्या तीनच मुद्द्याला 21 वेळेस कर, सगळं विसरशील पण हे तीन मुद्दे कधीच विसरणार नाही, ही गॅरंटी तुला मी देतो. अभ्यास करत असताना पोरा हो, तुम्हाला जर एखादी गोष्ट येत नसेल डायरेक्ट 21 वेळेस रट्टा लावायचा, सगळं विसरसाल पण ती 21 वेळेस केलेली गोष्ट मायच्यान माणूस कधीच विसरू शकत नाही, कारण हा शास्त्र सांगतंय, विज्ञान सांगतंय, मी स्वतः काय सांगत नाही रे. ठीक आहे, तर बघा पोरा हो, 21 वेळेस करायची, संपला. मराठी व्याकरणाचा पहिल्या दिवशी एवढंच करा, याच्या पलीकडे काही करू नका, पण करत असताना असं करा की जिंदगीत कधी विसरला नाही पाहिजे. आता त्याच्यानंतर सामान्य ज्ञान हा विषय असा आहे पोराहो, खोंदा पहाड निकला चुवा, पण याच्यामध्ये पण सुद्धा आपण तुमच्याकडून अभ्यास करून घेणार आहे. मी सांगतो त्या पद्धतीने करा, गॅरंटी देतो पोराहो, 120 दिवसात 90+ मार्काची तयारी होईल, गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला. पोराहो, आपले पोरं भरती झाले आपल्या टास्कच्या जीवावरती, तुम्ही त्यांच्या प्रतिक्रिया बघू शकताय. ठीक आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलला सामान्य ज्ञान विषय आहे, याच्यामध्ये राज्य आणि राजधान्या बघायचं, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघायचं. आता तुम्ही म्हणसान की सर बॉस सामान्यांचं पहिल्या दिवशी फक्त आम्ही केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या, राज्य आणि राजधान्या एवढंच बघायचं का, याच्या पलीकडे काही बघायचं नाही का? तर हा मित्रा, याच्या पलीकडे काही बघू नको, याच्या पलीकडे तुला बघायची सुद्धा गरज नाही आहे. मग यासाठी एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुला एखादी गोष्ट लक्षात राहत नसेल तर मी सांगितलं आहे फंडा, पहिल्या दिवशी मास्तरांना काय सांगितलेलं आहे, फक्त की सामान्य ज्ञानाचं राज्य आणि राजधान्या, केंद्रशासित प्रदेश आणि त्याच्या राजधान्या, तुला राहत असेल एक दोन वेळेस वाचून ध्यानात तर मस्त आहे, तुझ्या बुद्धीला म्हणजे सलाम आहे आपला. जर नसेल राहत तर डायरेक्ट 21 वेळेस रट्टा मार, याच्यामध्ये डायरेक्ट मग डायरेक्ट म्हणायचं गुजरातची राजधानी गांधीनगर, गुजरातची राजधानी गांधीनगर, 21 वेळेस म्हणायचं, नाही ध्यानात राहत तर कसं घुसत नाही तुझ्या दिमागामध्ये. मग हे एवढं करायचं सामान्य ज्ञानाचं पहिल्या दिवशी एवढंच करा, याच्या पलीकडे काही करू नका. झोपेतून जर उठून विचारलं की बाबा राजस्थानची राजधानी काय रे, तू जयपूर सांगितली पाहिजे. असा अभ्यास मी तुम्हाला देणार आहे. स्मार्ट स्टडी करा, गाढव मेहनत सोडून द्या रे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघ पहिल्या दिवसात तास झाला नाही बरं का, पहिल्या दिवशी एवढाच अभ्यास नसतो, अजून अभ्यास असतो. त्याच्यानंतर अति महत्त्वाचं PYQ बघ पोरा, 2016पासून मी तुमच्याकडून PYQ करून घेतो. पण PYQ करत असताना बघा पोरा हो, 2018च्या 3 प्रश्नपत्रिका वाचा, त्यामधील फक्त GK आणि मराठी व्याकरण वाचा. हे मी तुम्हाला रोजच्या 3 प्रश्नपत्रिका तुमच्याकडून वाचून घेतो. एक प्रश्नपत्रिका पोरांना मी दोनदा वाचायला सांगतो, कारण का PYQ हा सगळ्यात मोठा फॅक्टर आहे पोलीस भरतीमधला. पोरा अशा पद्धतीने मी तुम्हाला अभ्यास देणार आहे. गणित बुद्धिमत्ता मी सोडायला सांगत नाही, ज्यावेळेस तुम्ही 3 प्रश्नपत्रिका वाचता, फक्त GK आणि मराठी व्याकरण. तुम्ही इमानदारीने सांगतो, टास्क जॉईन करा, 15 दिवसात तुम्हाला तुमच्या अभ्यासात झालेला बदल दिसून येईल. आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा माझ्यावर विश्वास करून बघा. अशा पद्धतीने टास्क आहे पोरा हो, एवढे टास्क आहे की ते मी तुम्हाला सांगू शकत नाही, 120 आहे आणि ते आता सगळेच व्हिडिओमध्ये मी काय दाखवू शकत नाही, कारण सगळेच व्हिडिओमध्ये दाखवायला गेलं तर मला दिवसही पुरणार नाही आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुमचा अभ्यास राहतो. परत एकदा जाता जाता सांगतो, काही अडचण असेल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला कॉल मेसेज करू शकता. शक्यतो कॉल करू नका, व्हॉट्सअपलाच मेसेज करा, जेणेकरून मी तुम्हाला तिथे तुम्हाला रिप्लाय करेल. कॉल करू नका कोणीही, ठीक आहे. तर बघा, या नंबरवरती प्रवेश घ्यायचा असेल कधीही प्रवेश घेऊ शकताय. ज्या दिवशी प्रवेश घेसाल तिथून पुढील 100+ दिवस <clears throat> रोज एक एक तास करत चला, तुम्हाला 100% फायदा होईल. याची फीस परत एकदा सांगतो, 4 महिन्याची फीस फक्त 301 रुपये आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला पाठवून द्या. स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल. काही अडचण असेल तर व्हॉट्सअपला नक्की मेसेज करू शकताय. नवीन असाल तर या नंबरवरती मला व्हॉट्सअपला नाव आणि जिल्हा सांगा, मी तुमचा नंबर सेव्ह करतो, तुम्ही सुद्धा माझा नंबर सेव्ह करा, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून भरपूर अशा अपडेट तुम्हाला मिळत जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.